नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy farm Solapur. ह्या चार म्हशी लातूर येथे चालल्यात, त्या दादाशी बोलूया आपण. नमस्कार मालक, अं, कुठून आलात आपण?
नमस्कार.
प्रथम ओळख द्या.
मी लातूर जिल्ह्यामधून अहमदपूर तालुक्यामधून आलेलो आहे.
अच्छा, कधी आलो होते तुम्ही?
तर अ, दोन दिवस अगोदर आलो आहे आणि दोन दिवस मी दोन टाईम दूध बघून घेतले.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर
ह्याच्या मिल्किंग क्वालिटी काय काय राहिलं? किती किती लिटरच्या म्हशी घेतल्यात?
अ, सात लिटर प्लस.
अच्छा, म्हणजे प्रत्येक म्हशी सात सात लिटर मोजून घेतले.
हां, सात सात लिटर मोजून घेतले.
इथलं व्यवहार म्हणा, क्वालिटी म्हणा म्हशीची कशी वाटली?
व्यवहार एकदम व्यवस्थित आहे आणि म्हशीची क्वालिटी मात्र एकदम विश्वास विश्वासू, व्यवस्थित, तशी जशी पाहिजे तशी क्वालिटी भेटली आम्हाला.
हां हां. अच्छा, म्हणजे जी क्वालिटी तुम्हाला पाहिजे होती पहिल्या दुसऱ्या वेताची. अच्छा, तरी एक पहिल्या रोजी पण दूध तुम्ही सात सात लिटर मोजले, त्या क्वालिटी कशी वाटली?
हां, पहिल्या पहिल्या रोजची क्वालिटी एकदम मस्त आहे आणि दूध पण व्यवस्थित आहे पहिल्या रो असून देखील सात लिटर आहे.
अच्छा, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित.
बाकी सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित आहे.
अच्छा, म्हणजे दूध दाखवणं म्हणा, म्हशीची क्वालिटी म्हणा, म्हणजे तुम्ही इथं कसं आलात?
हां, हो,
म्हणजे काय रेफरन्सनं आलात का कसं व्हिडिओ वगैरे बघून आलात?
व्हिडिओ वगैरे बघून आलो मी.
अच्छा, म्हणजे आल्यासारखं तुम्हाला समाधानपूर्वक म्हशी बघायला मिळाल्या का?
हां, आल्यासारखं समाधानपूर्वक म्हशी बघायला भेटले आणि मी घेतल्या पण चार म्हशी.
अच्छा, चांगल्या म्हशी खरेदी केल्यात.
हां, चा चांगल्या म्हशी खरेदी केल्या.
नवीन सुरुवात करताय आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस असंच प्रगती राहो.
धन्यवाद.
परत या, धन्यवाद.
धन्यवाद.